पप्पा आलेत म्हणा.
कोण पप्पा?
नाही, माझा आडनाव पप्पा आहे.
असं आहे का? देऊ का आवाज? अहो बाई, ओ बाई.
खंडोबाच्या नावानं चांग भले.
यायला त्या पुरीच्या पायाची माती माझ्या कपाळाला लावतो.
असू दे, इथून तुला थंडी ताप खोकला कधी येणार नाही.
ते जाऊ दे.
पोरगी.
पोरगी आहे, सुंदर आहे, चिकनी आहे, कवळी आहे.
बरोबर आहे. हा. हा.
त्या पोरीने जीनची पॅन्ट घातली.
मग पॅन्ट घातली तिच्या बापाची घातली, तुझ्या बापाची थोडी घातली.
पण मला एक प्रश्न पडलाय.
काय?
तिचं मुतायचं कसं काय?
तुझ्या आईला तुझ्या कोणला कशाचं मूड केला केसाचं?
याला काय करायचंय?
हा?
काय करायचंय?
त्या पूर्ण पॅन्ट घातली आणि तिथं मुतायचं कसं काय?
हा. याला काय करायचंय?
काय करायचंय?
ती पाईपलाईन करीन.
तिकडं मागो, इकडे या साईडने. पोरगी.
हा पोरगी.
तमाशाचा बाया काय फालतू नाचतात?
बरोबर.
ते नाचतात, काम करतात, पोटासाठी नाचतात.
बरोबर आहे.
आपल्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
बरोबर आहे.
त्या पोरीजवळ जायचं, त्या पोरीच्या हातात हात घ्यायचा आणि त्या पोरीला हळूच म्हणायचं, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हा. बर. काय? म्हणजे काय आता?
गु खा म्हणे पातळ का खायला सांगितलं आणि तेवढंच कर.
बर बर. Hello madam.
Hello.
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 मैं तुमको किस करता हूँ.
तुला मिस म्हण म्हणलं तर किस म्हणतोय का?
खायला त्याला मिस आणि किस याच्यातला फरकच समजाना.
हा? हा. हा. रमेश.
अरे किस किस.
हा, मिस आणि किस.
किस म्हणजे मी सांगतो तुला.
हा.
ऐक.
ऐक.
किस म्हणजे काय?
काय?
किस बाय किस, किस बाय किस, दोडका किस, किस बाय किस, दोडका किस.
दोडक्याची फोड लागली गोड. झिनपुरी झिनफळा गेला लागला का?
आला किस बाय किस गाडका किस.
हा? हा?
अरे किस म्हणजे काय आणि मिस म्हणजे काय?
मिस म्हणजे काय आणि किस म्हणजे काय?
मिस म्हणजे काय आणि किस म्हणजे काय?
हा?
किस म्हणजे किस म्हणजे
म्हणजे काय? हा?
काय झालं?
माझा मुका घातला.
तुझा मुक्का घेतला.
हा.
खाली वाक.
काय करतो?
पुसून देतो ना.
तोंड पुसतो का माझी टाळू पाडतो? ए पुरी इकडे, या चाबऱ्याच्या नको नादी लागू, हे आमच्या गावातले भंगार माणसं आहेत. मी माझ्या गावातला एक नंबरचा
भिकारी.
अधिकारी. अधिकारी. आणि आज गाणी झाली ना, अशी गाणी मला आवडत नाही.
मग तुम्हाला काय आवडतं?
काय तुमच्या
काय झालं?
मागून टाकला.
मागून चिटाकला.
हा.
मला एक सांग.
ए, हा?
मला एक सांग. तुला काय आंबट खाऊशी वाटते काय?
हा, कधी कधी खाऊ वाटत.
तुला चिंच खाऊशी वाटते का? चिंच?
हा, काल खाल्ली होती.
कोरड्या उलट्या झाल्या का?
कोरड्या उलट हा चालतं चालतं.
मग सोपं आहे ना रे.
काय?
तू गाभण राहिलाय.
लोक रात्रंदिवस बिलगुन ते राही ना, मी लगेच राहिलो का? हं? मला असे गाणे आवडत आहे आणि मला गाणे कशा आवडतात? काय?
मध्येच बोलतोय कशाला?
गाणं म्हणजे गाणं.
म्हणू दे ना गाणं.
चांगलं गाणं म्हणते ना.
काय तरी उगाच तुझं.
हे बँडची गाणी बंद करा आता.
मग काय?
म्हणू का?
म्हण म्हण.
म्हणजे तुम्ही किती तालुक्याच्या पोटचे रे?
कशाला बोलतो पण मध्ये उगाच काय चाललंय?
अरे थांबा ना जरा. म्हणू का?
हे, म्हण.
सोन्या, तुझा खराट का बरं लागला रे?
काय? आताच मुतून आलो होतो रे.
कुठं तोंड लावलं रे? गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. तुम्ही गोकुळात पावन उडतो उडतो उडतो. तिची जीनची पॅन्ट काढतो.
त्याला कुशाल म्हणतो तिची बिजींची पॅन्ट काढतो.
चांगली कवळी कचकचीत पोरगी आहे, चांगली पोरगी आहे, पोरगी आहे, आहे पोरगी.
कवळी पोरगी होती, कचकचीत पोरगी होती. कसं बोलावा कसं नाही, याला काय कळतं का उगाच?
हा.
त्याला मी बोलतो आता त्या पोरी संग, बघ मध्ये बोलू नको न. अगं बाई हो.
घाबरू नकोस, रात्रंदिवस मी तुझ्या पाठीमागून आहे.
मगाशी ती कवळी कचकचीत पोरगी गेली आणि आजीशी पिटा पकडून आलाय.
हा? पुढे बघू.
हे बघ.
कधी आली हा मुलगा? हा हा, ही मुलगी कधी?
ए, ही मुलगी. हा आताच आली.
प्रेमाने गोडीत लाडात बोला.
लाडानी मला लय प्रेमाने बोलता येते.
हा, तिचा नवरा आहे जाड, आपल्या अंगावर बसला ना तरी आपल्याला जुलाब लागतील.
हा हा.
आलं का लक्षात?
बर बर.
हा, व्यवस्थित नसून एवढा जाड येतो, व्यवस्थित असल्यावर लय अडवणी करी.
ते हा हा.
प्रेमाने लाडात गोडीत बोला.
बोलू का? आलो लो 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 लो.
आलं लो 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 लो.
कुचू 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 कुचू.
चक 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 चक.
आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी. एक गेली हागायला, एक गेली मुतायला, एक गेली हागायला, एक गेली मुतायला. कोकण गावची वाट कुठली, कोकण गावची वाट कुठली.
खुशाल असा हातारलाय आणि चालले थापडी थापडी गुलाची बाप, थापडी थापडी गुलाची बाप. एक गेले हागायला, एक गेले मोताय. कोकण गावची वाट कोणती, कोकण गावची वाट कोणती, गुद गुद गुद.
अरे लाजा धरा, परखी बाई आहे, तुमच्यामुळे गावाचा तमाशा बंद झालाय. कुशाला हात धरला आणि तुम्हाला आपडी तापडी गुळाची पापडी आणि गोतू गोतू असं नाही करू कधी. परखी बाई आहे ती. घरी आहे बहीण, घरी असंच करता घरी आराम खाऊ कुशाला असा धरला आणि तो म्हणतो आपडी तापडी गुळाची पापडी आणि गुतू गुतू असं नका करू बाबांनो. अरे चांगलं नाही असं वागणं, उगाच नालायकपणा करायचा.
शिका जरा शिका.
हा, जरा माझं बघून शिका.
हा शिका.
येड्या असं धरला आणि तुम्हाला आपडी तापडी गुळाची पापडी आणि गुतू गुतू असं नाही.
ए आगाव, त्यांनी एकदा केलं, तू किती वेळा करतो?
तू किती वेळा करून देती?
शायला तू किती वेळा करून देते आणि काय म्हणतोय उगाच हा?
अरे आकलीचा पत्ता आहे का तुम्हाला?
काय झालं?
अरे ह्यो गुदू गुदू करतो, तो गुदू गुदू करतो.
बर.
आणि तुमच्या दोघांच्या गुदू गुदू करण्यामुळं बाईला मुतखडा होईल ना.
हा. यायला तुझ्या मूत खाड्याचं. ए इकडे ये. त्या बाई संग मी बोलतो.
हा बोल.
तुझं वय काय मी ते विचारतो.
हा वय विचार, वय वय.
बघ बर का.
हा.
बाई, तुमचं वय काय हो?
हा? माझं वय 16.
500.
काय रेट लावायचा की तिचा 500? त्या बाईचं वय जास्त आहे, ती आपल्याला कमी सांगते.
हा हा
म्हणून शाहीर दादा कोण त्यांनी काय सांगितलं होतं?
काय?
80 वर्षाची असून म्हातारी सांगती या वय 16. खोट काय बोलता राव?
आंधळा मारतोय घोडा,
काय सांगू कोणाला, काय सांगू कोणाला?
आंधळा मारतोय घोडा.
बाईच्या नावानं, खंडोबाच्या नावानं, काळूबाईच्या नावानं. आई, ए आई, लय लांब घातली ग
चहा चहा चहा.
काय चक्कर म्हणतो, काय घातली म्हणतो, नीट बोल.
चक्कर. आई काय खाती?
आता काय खातो बाळा इथं?
डोनेट खाती का? डोनेट क्रीम रोल खाती का?
नको बाळा, मालकाने एवढ्या लोकाला 1 किलो मटकी आणली, काय खातो काय खातो सांग ना.
केळं खाती का? केळं.
नको बाळा.
मग एक काम करते का, माझं रताळं खाती का?
हा तुझ्याकडे सगळ्या लांबड्याच वस्तू आहे, लांबड्याच वस्तू आहे सगळ्या.
आई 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 आई, लेना घ्या, लेना घ्या, लेना घ्या.
दुसरं बी आई घाला आलो.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी.
दादा काय झालं?
हा दादा नाही मी बाई आहे, अजून जरा ऐकन का मग?
तुमची शेवटची इच्छा काय आता? बाई नाही नाही, आपली शेवटची इच्छा काय आता?
काय घेतो बाळा मला सांग.
हा
नागपूरच्या पुरी तमाशात किती?
15 आहेत, 15.
15.
हा.
2-4 वापरायला दे.
उगाच काय तुम्ही टिंगल मस्करी लावली तर बाई संग चांगलं बोलायचं रे. उगाच काय तरी बोलता तुम्ही. त्या बाई संग मी बोलतो, मध्ये वसवस करू नका बरं का.
हा
काय शिस्त, काय वळण, काय पद्धत, काय वळलं या पोरांना. कुशाल माझा मुख घेतला माझा. अहो इकडे या, अहो या ना गडे.
हा, या नागडे जा नागडे, आम्ही सगळे भोंगळे.
काय माणूस आहे राव. आम्ही सगळे भोंगळे म्हणतो कुशाल. अहो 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 तिकडे.
मला ओळखलंस का?
कोण?
मी पिपळा खालचा म्हसोबा.
जाऊ द्या बाई, त्यांच्या नादी नका लागू. उगाच काय हे काय नका नादी लागू त्यांच्या.
काय पद्धत, काय वळण, काय शिस्त. हा अहो आता यांच्यात तुम्ही जरा शाणी वाटताय.
शानाची मी.
आपला परिचय, तुमचं नाव?
माझं नाव नवरे.
तुमचं नाव?
बाई, तुमचं नाव?
तुमचं नाव?
नवरे.
मग माझं पण नाव.
काय?
नवरी.
शाळेला नवरे म्हणले तिकडे पळून गेले, नवरी म्हणले इकडे वास काढीत पळत आले नाही का? जाऊ दे बाई, तुमचं नाव काय?
नवरी.
माझं नाव नवरे.
हा हा.
हाय का ना आपल्या दोघांचा झांगड गुत्ता?
जाणार होता.
ती मुलगी लहान आहे, तिला जांगड गुत्ता कळत नाही.
ऐ, मग काय?
गावठी भाषेत सांग ना, जांग्यातला गुत्ता.
बाई जाऊ द्या, ती लोक आपल्या इथे काही होऊन द्यायचे नाही. तुम्ही माझ्या बंगल्यावर चला, आपण तिकडेच जाऊ.
बोलूच देणार नाही. चला, चला.
चला. वहिनी, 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 जाता जाता दोन घोट पाजून जा.
काय झालं? काय झालं? काय झालं भाऊजी? ए!
मारून टाकला त्याला मी.
कोणला?
या याला मारून टाकला.
रवी मेला? कसं काय मेला? नाही मारणार नाही, चांगलं पोरग मला माहिती.
झाले ते.
खरंच मेलं, त्याच्या बायकोला बोलवा.
देऊ का आवाज?
हा.
वहिनी, ओ वहिनी, वहिनी,
वहिनीला काय लावून आणली काय?
वहिनी,
काय झालं भाऊजी?
आमचा नवरा तुमचा दादा.
तुला कुठे नवरी होती?
तिचा नवरा, हा तुझा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला. पोरा, ए पोरा, तुझं म्हातारे गेलं ना.